नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विषय केजच्या विकासाचा. केजचा विकास गेली अनेक वर्ष राजकीय इच्छाशक्तीमुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे. अनेक गोष्टी केवळ नागरिकांच्या संघर्षानंतर केजला मिळालेल्या आहेत आणि बाकी जो विकास आहे तो केवळ एक शासनाची प्रणाली किंवा शासनाची नियोजित एक भाग म्हणून इथं झालेला आहे. बाकी खरंच एखाद्या कामासाठी एखाद्या नेत्यानं फार मोठा निधी ओढून आणला आणि ती कामं केली असं काही झालेलं नाही. मग रस्ते वगैरे याच्यासाठी तर आपल्याला माहितीच आहे, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या नियमित प्रमाणात चालू आहेत. तो काही विकासाचा भाग असं आपल्याला म्हणता येणार नाही. मात्र केज शहरात आज बी असं मोठं नाट्यगृह नाही आहे. केज शहरात इथल्या विद्यार्थ्यांना क्रीडांगण नाही आहे. केज शहरासाठी बस डेपो नाही आहे. अनेक दिवसापासून आम्ही मागणी करतो आहे जागा त्यासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी जागा, या नाट्यगृहासाठी सुद्धा जागा आता या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु विकास मात्र याच्यात कोणत्याही नेत्यानं पुढं होऊन की ठीक आहे, आता अमुक एवढ्या दिवसात किंवा एवढ्या मुदतीमध्ये हे काम मी करणारच असं सांगणारा नेता कधीच भेटला नाही. अनेक निधी येत गेले. अगदी मागच्या आमदारांच्या काळापासून नाट्यगृहाला निधी आला, पुन्हा जागा उपलब्ध नाही असं सांगितलं, पुन्हा जागा कशी तरी उपलब्ध झाली, आता निधी आला म्हणून सांगितलं, पुन्हा तो निधी एक्स्ट्रा वाढवायचा म्हणले, मात्र काम अद्याप अजिबात सुरू झालेलं नाही. तर विश्वास ठेवायचा कसा हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, केजच्या अनेक बाबतीमध्ये तालुक्याचा जर आपण बघितलं तर माहीत नाही काय चाललंय केजमध्ये. विकास नावाची गोष्ट काय नेमकी का शासकीय हे जे निधी आहेत ते फक्त आटवण्याचं काम केलं जातं हेही कळत नाही. एक धक्कादायक माहिती तर अशी बी आलेली आहे की केजच्या जी काही कळंब आणि अंबेजोगाई हा जो रस्ता आहे, जो अंबेजोगाई ते कळंब आपल्याला माहिती माळेगाव मार्गे गेलेला हा मार्ग आहे. या मार्गावर तर असं कळलं, मनोज जरांगे पाटील यांची सभा ज्या दिवशी होती त्या दिवशी या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं आणि त्यानंतर मागं हे डांबरीकरण लगेच खोदून काढण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला तर वाटलेलं आहे. विषय काय तर अगोदर 28 कोटीचा निधी सँक्शन झाला होता, तर ते लगेच काम झालेलं नव्हतं. मग शासनानं काम झालं नाही म्हणलं तर, आणि ते काम अर्धवट असतानाच लगेच दुसरा 250 कोटीचा निधी त्या कामासाठी मंजूर झाल्याचं कळतंय. मग हे 28 कोटीचं काम शासनाला कसं सांगायचं राहिलं आहे म्हणून? शासन म्हणेन मग थांबवा. त्यापेक्षा डोकेबाज अशा गुत्तेदारांनी काय केलं काम, किंवा त्यांचे जे काही मार्गदर्शक असतील त्यांनी काय केलं तर हा रस्ता चक्क खोदून काढला म्हणे आणि 250 कोटीचा जो सिमेंट रस्ता होणार आहे त्यासाठी हा रस्ता खोदून काढण्याचं काम सध्या सुरू आहे. लक्षात आलं असेल तुमच्या, केवळ एक महिनाही झाला नाही जो रस्ता बांधला जातो अगदी जरांगे पाटलांची सभा झाली त्या दिवशी पैठणहून तो रस्ता चालू होता करायला, मी स्वतः गेलतो तो रस्ता. आणि तो रस्ता जर मागच्या साहेब मागं आता खोदायला सुरुवात झालेली असेल का, तर तो सिमेंटचा 250 कोटीचा बनवायचा आहे. या डोकेबाज सरकारला, गुत्तेदाराला आणि त्याच्या हिस्सेदारांना आता काय म्हणायचं आहे तुम्हीच ठरवा. विषय माझा त्याच्या पलीकडचा. आजचा विषय हा आहे की केजला 19 कोटी, आपल्याला माहिती आहे की शिवसेना जे शिंदे गट आहे त्यांचे जिल्हाध्यक्ष सचिन मुळूक यांनी पेपरला बातम्या देऊन सांगितले की 19 कोटी निधी केवळ गार्डनसाठी आला आहे केजच्या. जे DP प्लॅनमध्ये जी जागा उद्यानासाठी आरक्षित केली नगरपंचायतनं, त्याच्या विकासासाठी तब्बल 19 कोटी एवढा प्रचंड निधी आलेला आहे. आता या निधीवर केजवासियांचं लक्ष असावं म्हणजे झालं. नसता हा निधी कागदावर येईल आणि घरात कोणाच्या जाईल हे काही सांगता येणार नाही. त्यामुळे याच्यावर तरी आपण लक्ष ठेवूयात की 19 कोटी केज नगरपंचायतला आम्ही विनंती करणार आहे, फक्त कोण टीका करतं आपल्यावर आणि हे रडगाणं करत बसण्यापेक्षा अशा योजना आल्यानंतर पारदर्शकपणे त्याचं काय झालं हे सांगा जरा. अहो आम्हाला माहिती गुत्तेदार वगैरे खाणार आहे तर खाणारच आहेत, हे आता या देशाचं अलिखित सत्य झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्हाला काही खंत बी वाटण्याचं काम नाही. कारण काय की हे काय त्याग करण्यासाठी आणि देशसेवा करण्यासाठी गुत्तेदारी कुणी करत नाही आहे. त्याच्यातला हिस्सा ते मोठा काढून घेणारच आहेत, ते घेऊ द्या, पण किमान जनतेचं जनतेला काहीतरी द्या, काहीतरी 19 कोटीमधला काहीतरी विकास करा आणि आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवणार आहे. तुम्हालाही त्याची प्रामाणिकपणे उत्तरं द्यावं लागतील. आम्ही जरी गप्प असलो तरी केससाठी जो जो निधी इथं आलेला आहे तो निधी त्याची नोंद ठेवून याचा हिशोब केजवासीय नक्कीच मागतील. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.